ठाणे जिल्ह्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी शालेय नोंदणी बंधनकारक करण्यात आली. ही नोंदणी राज्य सरकारच्या प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल अर्थात ECCEवर करावी लागणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषद ठाणेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी BalasahebRakshe यांनी एका अधिकृत पत्रकाद्वारे दिली आहे. पूर्व प्राथमिक शाळा, नर्सरी, ज्युनियर KG, senior KG अशा कोणत्याही स्वरूपात शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांनी आपली नोंदणी education.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या प्री स्कूल रजिस्ट्रेशन टॅबवर करणे आवश्यक आहे. नोंदणी करताना संस्थांनी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे, इमारत पूर्णत्वाचा दाखला, आरोग्य व स्वच्छता प्रमाणपत्र इत्यादी माहिती व कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.